आजच्या दिवशी भारतीय क्रिकेट विश्वाला एक मोठा धक्का बसला आहे. एक असा खेळाडू ज्याने क्रिकेटच्या प्रत्येक मैदानावर आपली छाप सोडली, त्याचे नाव उच्चारले की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर आक्रमक खेळी आणि भारतीय संघाच्या यशाचे प्रतीक उभे राहते. पण आता त्याच खेळाडूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे आणि त्याचं निवृत्त होणं म्हणजे एका खेळाडूची निवृत्ती नाही, तर भारतीय क्रिकेटच्या एका युगाचा अंत आहे. विराट कोहलीचे निवृत्त होणे म्हणजे नेमकं काय? त्याचा cap number दोनशे एकोणसत्तर का ट्रेंड होत आहे? यामागे नेमकं कारण काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात आधी पाहूयात नेमकं दोनशे एकोणसत्तर आहे तरी काय. भारतीय क्रिकेटमध्ये प्रत्येक खेळाडूला पदार्पण करताना एक कॅप नंबर दिला जातो. या कॅप नंबरचा हेतू हा असतो की प्रत्येक खेळाडूला एक खास ओळख मिळावी. विराट कोहलीच्या कसोटी पदार्पणासाठी दिला गेलेला कॅप नंबर होता दोनशे एकोणसत्तर. आता त्याच्या कारकिर्दीचे प्रतीक बनला आहे. निवृत्ती घेतल्यानंतर हा नंबर फक्त एक आकडा न राहता विराटची यादगार आणि यशस्वी कारकिर्दीची साक्ष बनला आहे. दोनशे एकोणसत्तर हा नंबर विराटच्या क्रिकेट जीवनाचा प्रत्येक पिढीसाठी प्रेरणास्त्रोत आहे. आता जाणून घेऊयात कॅप नंबर दोनशे एकोणसत्तरचे महत्त्व. कॅप नंबर दोनशे एकोणसत्तर जो विराट कोहलीला भारतीय क्रिकेटमधून प्रतिनिधित्व करणारा नंबर बनला. हा नंबर आता संपूर्ण क्रिकेट जगताच्या मनात गहिरा ठसा ठेवून गेला आहे. प्रत्येक फेअरवेल, प्रत्येक निवृत्तीला एक खास ऐतिहासिक महत्त्व असतं आणि दोनशे एकोणसत्तर हा विराटच्या क्रिकेट कारकिर्दीचा शाश्वत भाग बनला आहे. हा नंबर त्याच्या कठोर परिश्रमाचा, संघाच्या विजयामागील योगदानाचा आणि यशाच्या कथांचा प्रतीक आहे. आता पाहूयात विराट कोहलीच्या कसोटी कारकिर्दीचा एक आढावा. विराट कोहलीने दोन हजार अकरा मध्ये कसोटी क्रिकेटमधून पदार्पण केले होते. वेस्ट इंडिज विरुद्ध त्याच्या पदार्पणातील खेळीने भारतीय क्रिकेटमधील त्याच्या भवितव्याची चुणूक दाखवली होती. यशस्वी पदार्पणानंतर विराटने तीन वर्षातच भारतीय संघाचे कर्णधारपद स्वीकारले. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीत विराटने कसोटी संघाचे प्रतिनिधित्व केले होते. या दरम्यान भारतीय क्रिकेटला एक नवा आयाम मिळाला आणि विराटच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक ऐतिहासिक विजय मिळवले. विराट कोहलीची एक अद्वितीय शैली होती. त्याच्या खेळाची गती, त्याची दृढ इच्छा आणि त्याच्या खेळाच्या प्रती असलेला प्रगल्भ दृष्टिकोन, त्यामुळे तो एक आदर्श खेळाडू बनला. त्याच्या कारकिर्दीतील एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी एकशे तेवीस कसोटी सामन्यात तीस शतके आणि एकतीस अर्धशतकांसह नऊ हजार दोनशे तीस धावा केल्या होत्या. यातील सरासरी शेहेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी इतकी उत्कृष्ट मानली जाते. विराटचे हे आकडे त्याच्या अप्रतिम खेळाची आणि मेहनतीची ग्वाही देतात. तर मंडळींनो, विराट कोहलीचा कॅप नंबर दोनशे एकोणसत्तर त्याचा कसोटी क्रिकेटमधील अद्वितीय योगदानाचा एक आठवणीचा आणि महत्त्वाचा दृष्टिकोन ठरला आहे. त्याच्या निवृत्तीने भारतीय क्रिकेट जगताला एक मोठा धक्का दिला आहे, पण त्याच्या यशस्वी कारकिर्दीचा आणि नेतृत्वाचा प्रभाव नेहमीच कायम राहील. विराट कोहली क्रिकेटच्या इतिहासातील एक सुवर्णाक्षर ठरले आहे आणि त्याची दोनशे एकोणसत्तर कॅप नंबर एक प्रेरणास्रोत म्हणून कायम राहील. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.